Ramabai Ranade. Doctor Homi Bhabha. Thank you sir.
Sir नमस्ते. हां हां, ओके. दोन मध्ये हॅलो. हा, नेक्स्ट विद्यार्थी जो आहे आकाश कुमार. कानाला लावायचा आवाज नाही आला तर सरांना एकदा चेक कर. बस बस. आवाज.
नमस्कार सर. Thank you. Thane. हो, ठाणे. श्रीमती प्रतिभा पाटील. सातारा. महावाचन. 250 किलोमीटर.
अजून दुसरं कोण आहे?
अ. अजीवनसत्वे. Nashik. Thomas Edison. Thank you.
Sir नमस्ते.
आलं काय की?
हां सर, नेक्स्ट आरती यानभुरे. हां, आवाज येतोय का? हां बोल.
Hello.
येतोय का?
Thank you sir. 24 24 24. 3 जानेवारी 1831.
1831. Pu La Deshpande. Pu La Deshpande. Pu La Deshpande. Kusumavati Deshpande. अभिनंदन. मुरारबाजी. 1500 दीड एक एक हजार पा एक हम्म. क्षितिज. क्षितिज. पालवी. पालवी. पालवी पालवी. क्रोन. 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 क्रोन.
आवाज नाही येत ना?
क्रोन.
येतोय का आवाज? येतो, तुला येतोय?
आवाज हा.
तुला येतोय ना सरांचा?
हा.
हां.
Cron cron. CRON.
Thank you sir.
आवाज नाही बोलत का?
हां.
हां सर, नमस्ते. हॅलो. हां, okay sir. Next third number. हां, भाग्यश्री अभंग. भाग्यश्री अभंग. चल भाग्यश्री. आवाज येतो का चेक कर. बटन दाबा. तिथं बघ.
काय?
हॅलो.
Hello sir.
येतोय आवाज? येतो ना?
हो.
आवाज नाही. बोल बोल.
आला.
हां, येतोय का?
Thank you. Shri Narendra Modi. हो. रवींद्रनाथ टागोर. परत एकदा सांगता?
चार, पाच, शेवटचे नाव आहे.
Ram Ganesh Gadkari. 5 September.
मॅडमना बोलणार त्यांना म्हणून शेवटचं राहिलं ते झालं की बोलायचं त्यांच्याबरोबर सरांना.
गुजरात. 1500 metre kilometre metre. 1988.
त्यांच्याबरोबर बोलायचं आपण.
Thank you sir.
हा सर नमस्ते. हा हा, आर्या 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 पठारे शेवटची, आणि त्यानंतर मग आम्हाला शिक्षकांना तुमच्याबरोबर बोलायचं सर. हा काय काय
बघू आता आले आता शूट करायला.
काय म्हणतात? रिलॅक्स.
Good morning sir. Thank you sir. Network नाही सर. Thank you sir.
येतो ना आवाज?
त्यांना नाही येत.
हा, आवाज येत, एक मिनिट. हा सर, आवाज येतोय?
मोठ्याने बोल ना बाळा.
हॅलो. हा, येस मॅम. हा, ओके. थोडंसं मोठ्याने बोलायचं, म्हणजे ना माईकमध्ये आवाज.
तू खूप हळू बोलते, मोठ्याने बोल.
मोठ्याने मोठ्याने बोल, मोठ्याने.
हो सर. सुरवंत. मध्ययुग. 12 जानेवारी. राजीव तांबे.
Ravi. 1750 kilometre. Kilometre. Panaji. Hiroshima.
झालं. एवढं लवकर एकच मिनिट. Sir, thanks. हां, sir, thank you very much. Hello. हा, आवाज. हां, येस. हॅलो. तुला आवाज येतो ना?
नाही.
बरं, एकच मिनिट. हां सर, नमस्ते.
सर्वप्रथम तर मला तुमच्या बरोबर बोलायचं.
हा, मग त्यासाठीच म्हटलं की आम्हाला तुमच्याबरोबर संवाद साधावा.
हा हा. तर खरोखर ढोक सांगवीची जी शाळा आहे, खरोखर मी मुद्दाम तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला, कारण या पूर्ण उपक्रम अगदी चांगल्या प्रकारे आणि अगदी मन लावून आणि त्याच्यामध्ये आणखी भर घालून जर पूर्ण महाराष्ट्रातून कोणत्या शाळेने राबवला असेल तर ती तुमची शाळा आहे. आणि खरोखर तुमच्या दोघांचाही, तुमच्या सर्व शाळांचं, बाकीच्यांचे जे शिक्षक आहेत, सर्व शिक्षक, त्या सर्वांचं, विशेषतः तुमच्या दोघांचं मी या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो.
Thank you sir.
Sir, मनापासून अभिनंदन आपलं. खरं तर आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असताना तुमचा हा जो मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत उपक्रम आहे तो आमच्या शाळेसाठी निश्चितच उपयुक्त असा होता. आणि त्याचं श्रेय जे आहे जसं तुम्हाला संपूर्ण जातंय तर आमच्या शाळेमध्ये राबवण्यासाठी आमच्या मॅडमना जाते, कारण आवर्जून त्या पहिल्यांदा ह्या ग्रुपला जॉईन झाल्या आणि मग आम्ही ठरवलं की आपल्याला हा उपक्रम राबवायचा शाळेमध्ये. तर आम्ही म्हणजे श्रेय सगळं मॅडमना द्यायला हरकत नाही सर.
नाही सर, असं नाही आहे काही. सगळ्यांनी एकत्र येऊनच काम केलेलं आहे. आम्ही आमच्या शाळा स्तरावर या पद्धतीनं गेल्या वर्षीपर्यंत आमच्या शाळेपुरती मर्यादित आम्ही ढोक सांगवी टॅलेंट सर्च म्हणून एक्झाम घेत होतो की आम्ही दररोज 5 प्रश्न मुलांना द्यायचो, मुलांनी त्याची उत्तरं शोधायची आणि प्रत्येक महिन्याला आम्ही अशी एक्झाम घ्यायचो. मग वर्षाच्या शेवटी त्याच्यामधून आम्ही 1 मेला मुलांना पारितोषिक वितरण करायचो आणि गुणवंत विद्यार्थ्यांच्या हस्ते आम्ही फ्लॅग होस्टिंग करायचो. पण यावर्षी आम्हाला पूर्ण शाळेमध्ये राबवता आला नाही हा उपक्रम काही कारणास्तव, म्हणून मला हा तुमचा उपक्रम छान वाटला की चला बाबा आपण आपल्या वर्ग स्तरावर तरी हा उपक्रम घेऊ शकतो. आणि विशेष म्हणजे याचा जास्त आनंद होतो की तुमच्यामुळे आमच्या मुलांना एक वेगळी संधी, राज्यस्तरावरची परीक्षा देण्याची संधी उपलब्ध झाली. प्लस त्यांना online exam हा एक वेगळा अनुभव त्यांना हे आला, कारण कोरोना काळामध्ये झूम मीटिंग वगैरे त्यांनी अटेंड केल्या होत्या, पण एक्झाम पण ऑनलाईन देता येते बाबा, हा अनुभव मुलांसाठी खूप हे होता. त्याचं सगळं श्रेय आम्ही तुम्हाला देतो आणि thank you की तुम्ही आम्हाला याच्यामध्ये सहभागी करून घेतलं.
ओके, सरांचा पहिला जो मुद्दा होता त्या मुद्द्याबद्दल बोलतोय की बरोबर आहे, मॅडम त्या ठिकाणी पहिल्यांदा सहभागी झाल्या असतील, परंतु जेव्हा आपल्या शाळेचे यश म्हणतो तेव्हा ते एकट्या दुकट्यामुळे कधीच मिळत नसतं. जेव्हा टीम म्हणून आपण काम करतो ना तेव्हाच आपल्याला यश मिळत असतं. त्यामुळे मॅडमला नक्कीच त्याचं क्रेडिट जातं, परंतु तुमची जी सर्व टीम आहे, तुम्ही सर्वच या सर्वांना तुम्ही सर्वजण आभारास पात्र आहात. कारण आपण किती म्हटलो तरी एकटा कधीच यश मिळू शकत नाही शाळांच्या बाबतीत, बरं का. आपली साखळी असते, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, किंवा एखाद्या उपक्रमामध्ये ज्यावेळेस आपण जबाबदाऱ्या वाटून देतो, प्रत्येक घटक आपली जबाबदारी 100% कशी पूर्ण करेल हे जेव्हा पूर्ण होईल त्या ठिकाणी, तेव्हा आपल्या हे यश.
राईट.
आणि ह्या अशा ज्या गोष्टी असतात त्यामध्ये आपण बघतोय की आपल्याला अनेक शैक्षणिक कामे, अनेक ऑनलाईन कामे आहेत आपल्याला, आणि या सगळ्या गोष्टी असताना आपल्या घरचा वेळ, शाळेच्या वेळेव्यतिरिक्त अधिकचा वेळ देऊन आपल्याला असे अधिकचे उपक्रम घेता येतात. ही तर कारागरनावाची रेष आहे आणि त्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते. आता माझ्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आता मी रात्री 12:30 पर्यंत होतो. हे सेट मी रात्री तयार केले, पूर्ण पहाटे लवकर उठून पूर्ण सेट तयार केले.
Right
पण आता तुमच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर शाळा सांभाळून, वेगवेगळ्या तासिका सांभाळून, मुलांची तयारी घेणं, त्यांना प्रोत्साहन देत राहणं, ते सतत अभ्यास करत राहणं, हे खूप महत्वाचं काम आहे आणि ते तुम्ही वर्षभर करत आलात. आणि ते जो मिनी कौन बनेगा लखपती वगैरे हे जे उपक्रम घेतले तर ते आणखी पूरक ठरले. त्यामुळे मला स्वतःलाही आयडिया मिळाली खरं तर की असे पण व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर मी खरं तर ते हॉटसीट हा जो उपक्रम होता त्या अनुषंगाने तो त्याचं आयोजित केलं खरं तर. तर खूप टीमवर्क आहे, म्हणजे ती ज्ञानवंत गुणवंत यशवंत सुद्धा हे सुद्धा एक टीमवर्क आहे. आपल्या सगळ्यांचं मिळून ही टीमवर्क होती. आणि मुलांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे ही एक नवीन संधी, ऑनलाईन परीक्षा कशा असतात आणि शाळा स्तरावर आपण घेतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं स्पर्धा कमी असते, कारण शाळाच असते फक्त.
इकडनं वाचा.
पण जेव्हा आपण राज्यातल्या विद्यार्थ्यांशी हे करतोय तेव्हा मुलं सुद्धा आणखी चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये सहभाग घेतात आणि ते खूप महत्वाचं आहे.
सरांचं घे. जरा असं येतोय.
आणि पुन्हा एकदा मला तुमचं दोघांचंही या ठिकाणी व्यक्त करायचंय की खूप छान प्रकारे तुम्ही हा कार्यक्रम राबवला आणि नक्कीच आपण तुमचे जे सर्व विद्यार्थी आहेत शाळा स्तरावरचे त्यांना प्रमाणपत्र बक्षीस देणार आहोत आणि राज्यातून जे आपले पहिले, द्वितीय, तृतीय क्रमांक असणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण बक्षिसांचं त्या ठिकाणी वितरण करणार आहोत.
या.
त्यामुळे मनापासून, अगदी मनापासून मी तुम्हाला दोघांना आभार व्यक्त करतोय तुमच्या दोघांचे.
sir, thank you very much. म्हणजे तुमच्यामुळे संधी मिळाली आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या शाळेला ह्या उपक्रमामध्ये भाग घ्यायची संधी मिळाली.
है ना? ओके.
सर, आणखी एक सांगतो की आपण हा जो उपक्रम खरं तर तुम्ही स्वतः हे सगळं सांभाळून एवढं सगळं नियोजन केलं, दर महिन्याला PDF पाठवणं असेल, दररोजचे प्रश्न पाठवत असेल, तर एक फार मोठं काम राज्यातल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही केलंय. राज्यातल्या सगळ्या विद्यार्थ्यांकडनं आणि सगळ्या शाळांकडनं, आमच्या शाळेच्या सगळ्या शिक्षकांकडनं, विद्यार्थ्यांकडनं, पालकांकडनं आपल्याला मनापासून धन्यवाद. पुढच्या वर्षी सुद्धा हा उपक्रम अधिक चांगल्या पद्धतीने आणि संपूर्ण शाळा स्तरावर राबवण्याचा निश्चितच आम्ही प्रयत्न करू. आपलं मनापासून अभिनंदन. आणि एक सांगतो सर की ह्या उपक्रमाला आमचे गट शिक्षणाधिकारी असतील, विस्ताराधिकारी असतील, यांनी सुद्धा इतर शाळांमध्ये या उपक्रमाचं कौतुक केलंय. खास करून आमचे विद्यार्थी जे आहेत आणि विस्ताराधिकारी जे आहेत ते आपल्याला निश्चितच त्यांची पत्र येतील. ते म्हटले की ही एक्झाम झाली एकदा की मग आम्ही तुम्हाला पत्र पाठवतोय ऋण निर्देशपर. आमच्या पालकांनी 10,000 रुपयाची पारितोषिकं ठेवले सर. म्हणजे ही परीक्षा झाली की आता अंतिम परीक्षा झाल्यानंतर 10,000 रुपयाची पारितोषिकं आहेत. तर याचं सगळं श्रेय म्हणजे तुम्ही म्हणता तसं टीमवर्क म्हणून आमच्या शाळेला जरी असलं तर त्याचे प्रणेते तुम्ही आहात. तर तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या टीमला मनापासून अभिनंदन.
भविष्यकाळात तुम्ही इकडे आलात तर आमच्या शाळेला आवर्जून भेट द्या. रांजणगाव गणपती जे अष्टविनायक आहे त्यातलं रांजणगाव गणपती महागणपती त्याच्या अगदी जवळ 2 किलोमीटर अंतरावरती आमची शाळा आहे. इकडे आलात तर आवर्जून या. धन्यवाद. परत एकदा आपलं आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांकडनं, पालकांकडनं, आमच्या सगळ्या शिक्षकांकडनं आणि आमच्या शाळा व्यवस्थापन समितीकडनं आपल्याला आणि आपल्या सगळ्या टीमला मनापासून धन्यवाद. Thank you.
Thank you.
Thank you sir.
Thank you, thank you sir, thank you, thank you very much, thank you.
Okay sir.
Okay.
किती प्रश्नांची उत्तर देता आली आरती?
कसं वाटलं तुम्हाला online exam?
जाऊ द्या, बरं.
चांगलं वाटलं.
उत्तर देण्यापेक्षा
अवघड होते लय.
हा.
ABCचे लय अवघड होते.
हा?
मी घेतला असा एक एक
माझं लई सोपे होते.
हा.
माझं फक्त एकच मी अंदाजे ठोकलं होतं.
अवघड होते.
नाही, पण ऑनलाईन परीक्षेचा अनुभव कसा होता?
चांगलं.
हा, म्हणजे आज तुम्ही देऊ शकता online exam, हो की नाही?
सावकाश सावकाश सावकाश
हा, घाबरायचं काही कारण आहे का? नाही.
नाही.
कोणत्या पण परीक्षेचा आपण अभ्यास केलेला असेल तर आपण चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतो, बरोबर की नाही?
हा.
हा, ओके, थांबूया आता आपण.
ते ऐकायला
आकाश तू तोंड दिसत आहे फक्त.
ऐ थांब, अजून एंड नाही केलेला.
हा.
अजून एंड नाही केलेला.
ओके.